बाई कुठं गेला असेल बाई हा बाबा, खरंच ह्याच्या मागं फिरून फिरून आहे ना मला असं वैताग घेऊन गेलाय बाई. कुठं शोधून कुठं नाही आला असं होतं मला.
काय ग, काय गणगण चालली तुझी?
अहो ताई दिसले का तुमचे भाऊ?
हा बाई तिकडे चालले होते बाई, थोडेसे डुलत डुलतच होते.
बाई ग मला असं वैताग आलाय ना आबा, मी सगळं गाव फिरते आणि शेवटी म्हणलं इकडं गेले का काय बघा, त्यांचा टाइम झालाच आहे प्यायचा.
काय करतो काय नाही मग प्यायला का? ए बाई, आणि तू काही पाहत नाही का मग त्यांचं?
किती फिरू सांगा बरं मी त्यांच्या मागं.
अगं फिरायचं पण मग दारू सोडावर काही करायचं ना. हा आता एवढे काय काय औषधं निघाले, एवढं काय करायचं?
सगळे औषधं करून पाहिले, काहीच फरक पडत नाही त्याला. आधी औषध खातो आणि मग दारू पितो, त्याला काहीच होत नाही,
ए बाई उलटल ना सगळं.
काहीच उलटत नाही, तो सगळं पचन करून घेतो तो.
आणि मग घरात कसं काय खाणं काय करतो, कामधंदे करतो का?
आता घरात काय कशाचं, अर्धे पैसे मला देतो, अर्धे पैसे दारूत घालतो, काय करणार आहे. हां मी जाते तावा कामाला, तावा ते भेटतं घरामध्ये.
अरे देवा. आणि तुमची शेती इथं काय मग?
शेतीत आहे ना पेरलेली, नाही शेतीचं सगळं माझ्याकडे पैसे राहते तर.
आणि मग त्याचं काही करीत नाही का?
पण मग आता काय आहे बाई या बाबाने लय,
अरे देवा. पण मग असं दारू पिऊ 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 पार त्या पोरा आणि पोरांची वाट लागेल ना शिक्षण.
अहो बाई लेकरावर ध्यान नाही ठेवत ना माझ्यावर ध्यान नाही ठेवत, त्याला दारू फक्त दारू प्रिय आहे बस, बाकी त्याला काहीच नको.
बाई जोडी आहे का कोणी त्याची मित्रमंडळी असते?
हं मित्र लय आहे ना बाई, मित्र लय आहे.
हा मित्रमंडळीच घेऊन
सोयाबीनचा पैसा भेटला का चालला, ऊसाचा पैसा भेटला का चालला.
पण मग द्यायचंच नाही ना, यावरच नाही दुसऱ्याच्याशी करू द्यायचं कोणाला.
बाई माग कोथंबीर एवढी महाग गेली, सगळे पैसे दारूत घातले, काय सांगायचं.
बया बाय, पण मग यावर आपणच करायचं ना, त्याला कशाला करू द्यायचं त्या बाबा.
आता आपल्याला गडी माणसं जाणं होत नाही, त्याच्यामुळे आपण घरात राहतो बाई. ते विकायला नेली का तिकडूनच सगळं सुपडा साफ करून येतो.
पण मग आता यावडला पैसा जर नुसता दारूत घालविला बाबा, खाईल पिईल काय घरामध्ये?
काय करावं बाई. बरं आता इकडे दिसला का तुम्हाला?
मला दिसले चाललं होतं त्या तिकडं, मला तरी वाटत
आता दिवस डुबत गेला ना त्याला, आता संध्याकाळची सोय असा रात्री 11-10 वाजेपर्यंत रोजचा वैताग आहे मला.
हा का रोज का घरी बिरी नाही ना आणि नाही ना?
घरी नाही आणत पहिले, इकडंच पिऊन येतो. पण तुम्हाला
नाही तर काय पोरांसमोर घ्यायच्या बाटल्या आणि प्यायचं ते नको.
सांगते मी रात्री 11-10 वाजता ना तो असा डायरेक्ट एंट्री मारणं आणि झोपणं सांगत होतं त्याचं, बोलणं नाही, बसणं नाही, खाणं नाही, पिणं नाही, काहीच नाही, फक्त हेच.
म्हणजे फक्त हेच 24 तास त्याच्यात जायचं.
अजिबात असं वाटतंय मला नाही एखादा नवराच करून घ्यावा मी, याच्या दारूला एवढं वैतागले मी.
बाई कुठं काय बोलतोय, जग दुनिया नावं ठेवील, जग दुनिया अशी त्याला नाही ठेवणार.
हां काय करते, लेकरं तोंडाकडे पाहावं लागतं ताई मला, काय करावा
आपण मग आता काय आता आपले कष्ट ना आपण आपल्याला काय दुसरं आणि काय करते, जाऊ दे त्यालाच रकान्यावर आण जरासं.
बाई. त्या रकान्यावर यायच्या लायकीच नाही तो, बघते मी त्याला जाऊन तिकडं. बाई आता किती आता घरातले होते 800-900 रुपये ते घेऊन आला आता त्या बाजार घरातून पैसे घेऊन येतो तो.
अरे देवा, म्हणजे घरातून पैसे काढितो का? मग ठेवायचेच नाही ना असे, असे ठेवायचे कशाला का त्याला दिसल असे.
अबाई मी लय लपून ठेवते डब्यात डब्यात, पिशीत टाकीते कशात
अगं बँकेत बाय आता किती सोय निघाल्या, बँकेचं खातं उघडायचं, जायचं तिकडे टाकून देत जायचे, पोरांच्या शिक्षणाला काम येतील पुढं काय.
बाई. त्या बँकेत जाणं होत नाही ना मला.
हा मग असं हाच तर वैताग आहे ना, आपण नाही करणार तर कसं काय होईल बरं जाणं.
अहो मला कोणी घेऊन गेलं तर बरं, आता त्याला म्हणलं का बँकेत चला मला गाडीवर घेऊन, तर मला म्हणतो मला काम आहे.
काय घेऊन गेलं का? एक काम कर, पुढच्या महिन्यापासून तू माझ्याकडे 1000 रुपये देत जाय, मी तुझं पुस्तक देते तुला आणि त्याच्यावर तू सगळं टाकून ठेवीत जाय पैसे.
बरं होईन बाई, तेवढे तरी आमच्या मागं पडतील पैसे.
जाय आता पाय त्याला आण कुडून धरून. हा हा हा.
बाई कुठं गेला असेल येते हो ताई, बरं झालं सांगितलं तुम्ही.
आज आहे ना कोणी जोरदार सुद्धा यांना पिऊ लागायला. अरे पदरची मी पाहिजे होतं तरी कोणी पिऊ लागत नाही. काय काय दुनिया बहीण. अ समारे ना. अरे बैठ ना, बैठ ना, बस.
बसू का? हा जोडी बसतो. हा हा चालेल चालेल.
आज तुला प्यावाच लागेल.
मला घरी करमत नव्हतं. हा नाही प्यायचं बियचं नाही, प्यायचं नाही घरी ना, करमतच नव्हतं.
बस. करमत नाही रोज आपल्याकडे यायचं करमू लागायला.
हा का?
हां
नाही मी चाललो होतो ठकीकडं.
तिथे मार ते मार गोळी.
ठकीने काय आलं माहिती का, काल रात्री गेलो होतो, लय भारी चोळून दिलं तिनं.
झाला कार्यक्रम.
नाही चोळून म्हणजे हे हे पोटरे दुखत होते ना, हे गोट्या चोळून दिला असं म्हणतो मी.
हा हा चोळायचा. हा आपल्याला ठकी पिक नको, आपल्याला सुकी.
हा मग हा का? हा ते बी बरं आहे म्हणा. हा तुझं बरं आहे भाऊ, टेन्शन नाही.
अरे पडू नको.
काही बी दुखणं असलं एक बाटल मारून दिली का टेन्शनच नाही. हा
अरे एक संपवली, एक एक पूर्ण संपले.
संप मादी काल धरून बसलं हे संपली तर.
नाही ना ठीक आहे, तुला पाहिजे थोडी थोडी एक गोट आहे.
हा ही संपली की फेकून द्या ना मग. आहे का? चांगलं आहे तुझं.
हां हां एक
तुझ्या बायको त्या मानानं चांगलं आहे ना?
नाही, बायकोचं नाव नाही काढायचं.
नाही का?
बायको मला टीम किती बिया तुझी.
हा का?
नाही नाही ओरडे झालं.
पण तिनं जर टाक्या टाकले तू खालीच बसत असेल ना?
तिला पाहिजे लपून ठेवते मी, चोर जातो ते तर मजा करतो जीवाची आहेस.
मजा आहे, मजा आहे तुझी आली.
मी या जन्मात मजा नाही करत, मग कधी जन्मात मजा करा घेतो का तू थोडी एक बचन घेऊ ना.
हा ते तर आहे म्हणा. हा नाही नको, नाही नको नको. नाही ते बुच्चन जर घेतली ना, जर मा बायकोला जर वास आला भाऊ, अरा रा रा रा.
हां या बाय, हे आधी घाण, नंतर होतं छान.
हा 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 ते तर आहे म्हणा. नाही दारू दारू पेल माणसं मी पाहिले लय जोरदार त्यांचं, म्हणजे त्यांच्या कोणी नादीच लागत नाही, कुत्रा सुद्धा त्यांच्या नादीच लागत नाही.
हा हा कारण याच्याशिवाय माझी जिंदगी नाही.
हं ते तर आहे. लय भारी लय भारी काय.
लय भारी, लय भारी. मी समाधान त्याच्यामुळं.
हां येऊ का मग मी? येऊ मी?
बरं मी काय होतं, जाता जाता ठेकेला सांग त्या म्हणा सिरपे पिऊन पडला.
हां काय? हां हा का?
माय बायको जर कुठं दिसली ना तिला म्हणा इकडं नाही जायचं.
हां हां मग टकीला पाठवून देऊ असं.
इथं इथं आहे मी इथं.
गप का ठके ठके गप. ए ठके,
ए ठकी भाऊ, तुम्हाला मी एवढं चांगलं समजते, तुम्ही शिकले सवरलेले, खुशाल माझ्या नवऱ्याला दारू प्यायला घेऊन बसले तुम्ही.
पण मी नाही वय नाही,
हा मग अहो लाज वाटायला पाहिजे, माझ्या संसाराची पाळ राख रांगोळी झाली इथं. हा मग तुम्ही मस्त बसले एन्जॉय मध्ये येऊन निवांत.
पण मग मी थोडीच पाजली नाही. मला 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 म्हणे दोन बुचन घेऊन,
अहो मी सगळं गाव ना गाव शोधलं, त्याला कुठं सापडलं नाही ते मला.
मला म्हणे दोन बुचन घेऊन पाय म्हणे.
अहो तुम्ही जाणून दिली वाटतं त्याला.
अहो वहिनी मला चालत नाही,
हा तो तर सगळ्या गावाचा गदाडा झाला, त्याला तर लाज नाही राहिली काही.
मला चालत नाही. मी चाललो होतो असं.
चालत नाही म्हणजे मग तुम्ही उगाच बसले का इथं?
अहो चाललो होतो मी, घरी घरी कटाळा आला, मी गावात चाललो होतो देवदर्शन.
अहो मग एवढं मोठे कोणी संपवली मग ती दारू?
अहो त्यानेच प्यायले तर काय त्याला बस तर येऊ राहिले का? पाहिलं का
असं वाटतं ना, असं लातीनं, असं लातीनं मारावं त्यांना.
आज कशी दारूची बाटली माझ्या मनाला ग पटली.
तुम्ही त्याला तांगड्यावर करू करू मारित जाऊ वहिनी. हां हां
बघा आज कशी दारूची बाटली एकदम मला ग पटली.
थांबा, त्याचं गाणं ऐकू.
डिडिंग डिडिंग डिंग.
आणि इकडं बायकोचं इकडं काय का व्हायना है ना, इकडं बायकोचं काय का व्हायना, दारू तुम्हाला पटली,
तू तू
नाही नाही
ठकी पटली. हा
कोण ठकी? मग तू आली का?
दारू पडली पण इकडे बायको सुटली ना.
नाही नाही, अहो या दारूच्या पटली पाहिजे, माझ्या बायको सुटली चालले ना तुमच्यावाला सगळं.
तुला घ्यायची का?
हा हा मुस्काडच फोडाल तुमचं.
म्हणजे वहिनी तुम्ही बी घेताय का?
हा भाऊ, याला लाज राहिली का काही? बायकोला दारू पाजायला बसलाय हो, याला लाज नाही राहिली. दारू पायाचं डोकं सगळं असं
म्हणजे याचा अर्थ मी घरी पेते का?
अरे अ बाय समा मारू नका बघ मला.
बधीर पडलंय, डोकं सगळं बधीर.
मी कायला मारू?
हा बाय तुला ध्यान फाडून टाकेन फाडून मी.
आपण मग मी काय तुझा हात नाही लावला
हा
घरातले 900 रुपये कुठे?
ना. हा
घरातले 900 रुपये कुठे डब्यातले ते?
हा तू का मला मारतो सांग?
हो
मी कायला मारू तुझ्या आईला?
हा म्हणजे
म्हणजे
अहो मी काय म्हणते, हो
दादागिरी करतो का मा पुढं?
म्हणजे मी चाललो होतो, मला बसून बी घेतलं, तुझा टाइमपास बी केला.
दादागिरी करतो म्हणजे तुला मस्ती चढली का? मस्ती चढली मग कोण मारतो मला?
अरे बाबा मी नाही मारलं तुला, आता बायको मारू राहिली.
हा बायको काय टप्पर आहे मला मारायची?
काय माहिती बा आता.
बायको काय मारी?
हा
घरातले 900 रुपये कुठे टाकले डब्यातले? कुठे?
900 900 900
हा
तमाश झाला बा.
कुठे आहे?
हा
9. तो घेतला का?
उठा तुम्ही असं,
तो घेतले पैसे?
आले मी काल घेऊ?
पैसे
तुम्ही उठा असं,
हा मी नाही घेतले वहिनी, मी काल पैसे घेऊ?
माझ्या बायकोचे,
तुम्ही उठा असं, दाखवा मला खिशात. बाई बाबा
हा पण नाही घेतले बा.
माझ्या बायकोचे पैसे.
भाऊ याने सगळ्या लेकराला मी उद्या मला शाळेची फी भरायची होती, ते 900 रुपये घेऊन आला वाटतं.
हा वहिनी
मला उठवून बघा.
मी आहे ना चाललो होतो इकडून.
दाखवा खिशे पाहू द्या, खिशे पाहू द्या.
चप्पल, माझी चप्पल कुठे?
हा आई काय खाली चप्पल? हा
तुम्हाला पण पटायला पाहिजे ना.
अहो नाही ना वहिनी, मला काय पडायला पाहिजे?
चप्पल बंद झाली पाच घुसाना.
मग उलटी सोयीची घाल ना.
उलटी ती, उलटी आहे ती.
वहिनी कसं काय सांभाळते याला तुम्ही?
आता मला ना असं वाटायला लागलं, मला हे घरदार सोडून निघून जावं वाटायला
याला कोणाचा फोन आला का?
चालतं
पार्टीवाला,
आला वाटतं.
टकीचा टाइम झाला, टाइम झाला ना.
पार्टीवाल्यांचा फोन आला.
हा पार्टी
पार्टी 500 200 रुपये.
ते 900 रुपये कुठे?
कंचे 900 कवा 900 रुपये घेतले?
900 रुपये काय घरातल्या डब्यातले पैसे कुठे?
कंचे डाब्यातले कंचे?
हा साखरेच्या डब्यातले पैसे कुठे?
का वहिनी?
ए तो तर नाही भाऊ घेतले तू काय?
ओ बाबा अरे चालेल, तू मागायला मागे लागला
पैसे पाहू द्या इकडे तुम्ही, पैसे कुठे?
अरे काय पैसे माग?
अहो 900 रुपयाचं काय केलं तुम्ही?
का वहिनी?
हा
शहाण्या दारुड्याच्या नादीत लागू नाही.
अरे भाऊ तुम्हाला जाईल 700 रुपयाचा खांबा.
हा हा
हा
हां
हा
बरोबर, 900 रुपयाचा कार्यक्रम केला,
आणि दोन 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 बिस्करी घेतला
हा
बरोबर आहे.
आणि एक गल्ला घेतला आणि फोटाने खायला घेतलं.
हा
मग मा काय चुकलं?
भाऊ तुम्ही काय आमच्या संसाराचं वाटोळं लावलं?
माझं काय चूक आहे त्याच्यामध्ये?
हा
आपण वहिनी
बरं
तुम्ही इथं बसलेले दिसले ना
माझी काय चूक आहे?
आमच्या घरात तुला चोरी करायची
हा
मला, तुम्ही इथं बसलेले दिसले ना.
काय काम आहे? ऐ आमच्या घरात तू का बद्दल चोऱ्या करतो?
900 रुपये कुणी घेतले ते?
काय करू राहिली इकडं?
900 रुपये तो काय घेतले?
कुणी घेतले?
900 रुपये काय घ्यायचा मग तुझा?
कुणी घेतले? हे भाऊ कशाला नाही नाही हे
अरे बाबा मी कधी घेतले?
मी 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 पेतो पण
कशाला घेतले ना आपल्या घरातले?
हा
ए
पैसे नाही चोरी.
त्यांच्यावर आरोप नका लावू, त्यांच्यावर आरोप नको लावू.
बाई, तू तुझ्या नवऱ्याला शोधायला आली. मी म्हंटल हे कवाचे दिसाना काय, म्हणून मी या बाईच्या माग आली. तुम्ही काय करू राहिले इकडं?
अरे मी मळ्यात जायला होतो, मला तिकडे थांब.
हे बी बसले होते वाटतं पिया, ते भाऊ ने बसले होते
अगं
काय
इथं. हा
अहो नाही नाही, मी कशाला पिऊ?
तुम्ही दारू पिली?
अरे मी चाल
दारू पिली?
बघा बरं, वास घेऊन बघा बरं.
आता का पप्पी किती
पप्पी नाही घेतली का? पप्पी घेऊ, वास तर नाही येते.
दारू पिलो? आता तो प्याला दारू, मी नाही दारू पेलो.
हा ते
कोण दारू
हा तो दारू पेले.
बिगर वासाची दारू वाटत. ओ ताई
कोण दारू पेलं?
काय तुला माहिती मी काही दारू पितो का?
बरं
अहो, पण तुम्ही त्याच्या जवळ बसायचंच का ना?
बस ना मग तू, मी चाललो होतो असं माझ्या
वय नाही, मी
हा
माझ्या रस्त्यानं.
रोज दिवशी पेतो, त्यांना आज इंग्लिश आणून दे आपल्याला.
घरातले पैसे चोरून, घरातले पैसे चोरून,
हाय कोणी?
चला आपण चला.
घरातले पैसे चोरून तुम्ही दारू आणली.
अबे शिरपतराव, अरे नाही ना.
तुम्ही नक्की पिली नाही ना? बाई, मी मग केव्हाची म्हणते ही बाई गेली, मला डाऊट आला.
बाई ताई, मी भाऊला एवढं चांगलं समजते, तुम्ही आबा मला मदत करत राहता
अहो वहिनी, मी खरंच पेत नाही.
हो नाही वा नाही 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 नाही
लेकरा बाळाला. हा
अहो, वहिनी नाही ना, मला चालत नाही.
त्यांनी नाही गेले बाय, मला पाहू दाखवतो.
हा बरं, मी काय झोपू का?
हे बाय पाहिलं.
मी झोपू झोप.
हा बाबा तू झोप
झोपू
आता काय रस्त्यात झोपितो का?
काय बी कर.
तुम्ही घरी चला आता, पैशाचं धोरण करा तुम्ही,
हा तुम्ही चला.
पाहिलं म्हणजे तू माणूस की नावाची काही
या बा
तुम्ही
गोष्टच नाही बा.
हे ना बसायचं नाही ना अजिबात.
पैशाचं धोरण करा तुम्ही.
तू इथून पुढे ना माझ्याशी बोलत जाऊ नको.
घरात चोऱ्या करायचं नाही आमच्या.
काय पाहिलं का?
तुम्ही चला निघा. कशाला
काय रिकामटा उद्योग करतो आपण.
ते कशाला चोरी त्याच्यावर आळ घेऊ नका त्या भाऊवर, ते एवढं चांगला माणूस आहे ते.
काय काम आहे? ए बाबा, माझ्या नवऱ्यावर चोरीचा आपलं आय नाही घ्यायचं बरं का.
मग 900 रुपये काय झाले मा बायकोचे?
मला काय माहिती तुझ्या बायको तूच आणले असेल.
आता यांनीच आणले उगा त्या भाऊचं नाव घेतोय, हे कोणाचं नाव घेत राहतो तो.
आणि जर का माझ्या नवऱ्याला बसवलं परत असं काही बी सवय नको लावू. तुला लागली तर लागली.
तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही जा, मी याच्याकडे बघते आता, तुम्ही जा, चला तुम्ही घरी, चला तुम्ही घरी,
हा जर का तू त्याला आणलं धरून याचाच बेत पाहिजे मी आता.
मला घरी यायचं नाही. पैसे दे, पैसे दे प्यायचे, पैसे दे, पैसे दे तर प्या 10 रुपयाची मला पैसे.
घरी चला तुम्ही, तुम्ही घरी चला पहिलं, तुम्ही घरी चला बोलले ना, तुम्ही घरी चला पहिलं, घरी चला.
मी एवढं झोपून, मी एवढं झोपून घेईन मी.
एवढा पैशाचं वाटोळं केलं ना तुम्ही, चला घरी तुम्ही. इथं कुठे झोपा, चला
मला पैसे दे, ये मोडून पैसे दे हे गळ्यातलं.
चला घरी तुम्ही. काय मोडू, अहो एवढंच राहिलं आता ते, चला
हा बाय, हा बाय, वाढू नको.
चला तुम्ही घरी. काय वायताग आला बरं का मला, मी निघून जाईन माझ्या आई बापाकडं, मी निघून जाईन.
हा मला बायको मग
तुम्हाला बायको तिकडे बॉम्ब मारीत बसा. ठके ठके आहे ना तुम्हाला.
वाढू नको, हळूहळू घे, हळू नाही तर मला उचलून घे, उचलून घे ना घे.
हा लाज धरा थोडीशी, लाज धरा. बाई वैतागून गेलं बाई, सगळं गाव फिरून फिरून इथं भेटलं नवरा माझा.
तू कुठं बारीक आहे उचलून तर नाही ना.
बाई मला वैताग आला बरं का तुमच्यावाला लय. बाई बाई देवा पस्तावा आला. उठा असं उठा, उठा ना, झोपा नाही लावलं, उठा. दगड आहे मागे, दगड लागन डोक्याला.
अगं जरा उडव ना मला,
आता माझी ताकद नाही राहिली बाई एवढं उठवायला तुम्हाला.
झोप येडं जाऊ दे आता.
बाई बाई इथंच उलट झालं ग बाई. हे बाबा खिशातून पैसे घेते लोक, काय राहिलं खिशामध्ये बी. थांबा मी कोणाला तरी फोन करून बोलून घेते बाई. हॅलो, हा भाऊ इथं पिऊन पडले बाई, या बरं तुम्ही त्याला तेवढं घरापर्यंत नेऊन सोडा तेवढं आम्हाला. चलत होतं अर्धा रस्ता चाललं ते बराबर, पण मध्येच पडून घेतलं बाई त्यांनी. या लवकर घरी स्वयंपाक करायचा. हा या. बरं झाले हो भाऊ तुम्ही आले, बघा ना काय तमाशा लावलाय बाबानी.
अरे उठ, काय सोन्यासारखी बायको भेटली काय हा?
हाय हाय
उठ, सोन्यासारखी बायको भेटली आणि तू दारू पिऊन
कोण कोण आहे
का कोण आहे म्हणजे ओळखलं नाही का कोण आहे? भाऊ ते आपल्या गावचे.
तो? मारे घरी घातले काय मला मध्ये?
काय मारे करे घातले मग इथं उतार येऊन पडले तुम्ही, मग कोणाला बोलू मी?
मारे घरी घातले. घरी चालतो की आता.
काय दाखवतो तुम्हाला, उभा राहता का नीट ते बघा. चला तुम्ही
हो
सरळ उभं राहा, सरळ चल.
चला घरी.
मी पाहून घेईन तुला का पाहून
हा चाल चाल पायी चाल.
हा आता पाहत नाही राहिला जीवन, बॉक्सून टाकेन आणि पाहून घेईन.
बोक्सून टाकेन, बोक्सून आपलं नाही लागलं. हा हा आता बघ मी म्हणून का.